त्यांच्या पक्षात की 75 वर्ष झाल्यावर सत्तेच्या पदावर कोणी राहू नये, हा त्यांचा नियम आहे आणि तो लालकृष्ण अडवाणींसह मुरली मनोहर जोशींसह अनेक प्रमुख नेत्यांना लागू केला. मग या नियमाच्या पलीकडे नरेंद्र मोदी आहेत का? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला त्या नियमाची मान्यता होती आणि त्यासाठीच ते चर्चा करण्यासाठी गेले. 17 सप्टेंबरला नरेंद्र मोदी 75 वर्ष पूर्ण करतायत आणि त्यांनीच केलेल्या नियमानुसार त्यांना निवृत्त व्हावं लागतंय. हे Devendra Fadnavis ठरवणार नाहीये, त्यांनी किती बोलू द्या. आणि त्यांनी जे सांगितलेलं आहे की बाप जिवंत असताना काय वारसदार ठरवला जात नाही, मोगली संस्कृती आहे. कोण बाप? कोणाचा बाप? कोणाचा बाप? देशाला बाप नाही आहे, या देशाला बाप नाही आहे. मोदी हे पंतप्रधान आहेत, ही एक तात्पुरती व्यवस्था असते. आणि मी म्हणालो की राम आणि कृष्ण सुद्धा आले आणि गेले त्यांचा अवतार कार्य संपल्यावर. त्यांनी जे का कार्य हातात घेतलं होतं ते संपल्यावर ते निघून गेले. नरेंद्र मोदींचं सुद्धा अवतार कार्य संपलेलं आहे, त्यांनाही निघून जावं लागेल. आता गोष्ट राहिली, Devendra Fadnavis सांगतायत की बाप जिवंत असताना, लालकृष्ण अडवाणी जिवंत असताना सुद्धा शहाजहानप्रमाणे त्यांना कोंडून ठेवलं, बेदखल केलं आणि मोदी पंतप्रधान झालेच ना. भारतीय जनता पक्षाचा हा डोलारा जो आहे हा लालकृष्ण अडवाणींनी उभा केला. आजचा भारतीय जनता पक्ष, वैभवशाली भारतीय जनता पक्ष हा 2 जागांपासून सत्तेच्या शिखरावर नेण्याचं काम हे लालकृष्ण अडवाणी यांच्यासारख्या संघर्षमय नेत्याने केलेलं आहे. अयोध्येचं अख्खा आंदोलन जे राम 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 जे आता करताय, राम ते राष्ट्र, बरं का, त्या राम ते राष्ट्रामधला जो राम आहे राजकारणात आलेला तो लालकृष्ण अडवाणींमुळे आला आणि म्हणून या देशातली जनता ते राममय झाली. त्यांचा हक्क असताना पंतप्रधान पदाचा, फार तर राष्ट्रपती पदाचा, शहाजहानप्रमाणे म्हणजे मोगली संस्कृतीप्रमाणे त्यांना एक प्रकारे बंदिवान आणि बेदखल केलं सत्तेवरून आणि हे झाले स्वतः. तेव्हा आम्ही विचारलं ही मोगली संस्कृती आहे म्हणून, तेव्हा आम्ही देवेंद्रजींना विचारलं का ही मोगली संस्कृती म्हणून, ही राजकारण आहे, तुम्ही राजकारण केलं.
पण या उत्तराधिकारी मुद्द्यावरनं अजित पवारांना आता ट्रोल केलं जात आहे.
बघा की अजित पवारांना ट्रोल का करतायत किंवा Eknath शिंदेना ट्रोल का करतायत त्याच्याविषयी मला मत व्यक्त करायचं नाही. मी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी 75 वर्षाचे होत आहेत आणि त्याविषयी चर्चा करण्यासाठी त्यांना RSS मुख्यालयामध्ये मी पाचारण केलं होतं म्हणणार नाही, पण चर्चेला आमंत्रित केलं होतं.
पण संघाला मोदी का?
एक लक्षात घ्या की RSS राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही भारतीय जनता पक्षाची मातृसंस्था आहे. आईबाप आहे, आईबाप ठरवतील ना, ही मातृसंस्था आहे. 1978 साली या मातृसंस्थेवरून सरकार पडलेलं आहे. जनता पक्षामध्ये अटलजी अडवाणीजी होते आणि त्यांनी आपल्या RSSवरच्या निष्ठा संपवायला नकार दिला म्हणून सरकार पडलं. त्याच्यामुळे RSSचं काय महत्त्व आहे भाजपमध्ये आणि राजकारणामध्ये हे Devendra Fadnavis यांना मी सांगायला हवं असेल तर ते नकली संघ स्वयंसेवक आहे.
सर, तुम्ही ज्या पद्धतीने म्हणतात की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे RSSला का नको झाले, कारण भाजपची संसदीय बोर्ड आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही गोष्टीवर चर्चा केली जात नाही, अध्यक्ष ठरवला जात नाही, एवढ्या राज्यामध्ये यांची सरकार आहे, त्यामुळे नको झाले आहेत का?
नाही नाही बघा, हा त्यांचा पक्षाचा अंतर्गत विषय आहे. RSS आणि भारतीय जनता पक्षाचे संबंध कसे असावेत आणि काय त्याच्यावरती मी बाहेरच्या माणसांना मत व्यक्त करणं हे चुकीचं आहे पूर्णपणे. पण आतमध्ये काय चाललं आहे याच्याविषयी आमच्याकडे माहिती असते. या देशाचं राजकारण आम्ही करतो, Shiv sena करते, Uddhav Thackeray साहेब करतात, Sharad Pawar करतात. तुम्ही जसे आमच्याकडल्या घडामोडींची माहिती ठेवत असता तेव्हा त्याच पद्धतीनं आम्ही तुमच्याकडल्या अंतर्गत घडामोडीची माहिती आम्ही ठेवत असतो. भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षपदाची मुदत संपलेली आहे, तरीही भारतीय जनता पक्ष त्याचे हे शिखर पुरुष अध्यक्ष नेमू शकले नाहीत, कारण भारतीय जनता पक्षाला जो अध्यक्ष नेमायचा आहे त्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं एक भूमिका आहे आणि ती भूमिका त्यांना मान्य करावी लागेल असं संघाचं म्हणणं, ही आमची माहिती आहे. आताही नाही म्हणतील पण आमची पक्की माहिती. तसं नसतं तर ताबडतोब नेमला असता, पण नड्डांना मुदतवाढ दिली जाते, नड्डांना मुदतवाढ दिली जाते, त्यांनी पाहावं तो. पण अंतर्गत पडद्यामागे अनेक घडामोडी घडतायत, काहीतरी शिस्त आहे, रटारटा, ते काय शिस्त आहे आता लवकरच कळेल.
बीड संदर्भात धक्कादायक बातम्या येत आहेत. तुरुंगामध्ये वाल्मिक कराड आणि गीते टोळीवर.
जाऊ द्या होते, अहो किती काय त्याच्यावर चर्चा करणार, ते कराड आणि ते कोणतं घुले झुले फुले हा तिकडले, किती काय चर्चा करणार. या Maharashtra त दुसरं काय काम आहे की नाही? तुरुंगात रोज मारामाऱ्या होतात. मी तुरुंगात होतो. Maharashtra तल्या तुरुंगामध्ये प्रत्येक तुरुंगामध्ये हे अड्डे आहेत, गँगवॉर आहे. तुरुंग हे भ्रष्टाचारांचे अड्डे आहेत. माझं पुस्तक येत आहे, कालच मी जाहीर केलं आहे.
नरकातलं स्वर्ग.
या देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार हा तुरुंगातच चालतो.
त्याच्यामुळे हे सोडलं पाहिजे, याच्या पलीकडे पत्रकारिता गेली पाहिजे हो. माझं अंजली दमानियांना पण सांगणं, यातून बाहेर पडा. हे सगळे आता जे काम करतायत सुरेश धस त्याला सांगा बस झालं, विकासाच्या गोष्टी करा, सामाजिक गोष्टी करा.
सोनिया गांधी यांनी काल एक आर्टिकल लिहिलं आहे.
सर, एक प्रश्न असा आहे की जयकुमार गोरे
सुरेश धस यांनी एक मोठा दावा केलेला आहे साम टीव्ही आणि सरकारनामाला बोलताना की माझ्या खुनाचा प्रयत्न केला जातो.
अरे सोडून द्या,
लॉरेन्स बिश्नोई गँगला ऍक्टिव्हेट करण्यात आलं
त्यांना विचारा, त्यांना विचारा,
सर, एक
असं म्हणतात.
त्यांना विचारा.
प्रश्न असा आहे की जयकुमार गोरे यांच्या मुलाचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय बाईक.
अहो बघा, या Maharashtra तल्या गोष्टी आहेत. माननीय Devendra Fadnavis राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यांनी स्वतःला विचारावं मी खरोखर गृहमंत्री आहे की नाही. त्यांनी स्वतःला प्रश्न करावा रोज वृत्तपत्र बघून, या बातम्या पाहून. कायद्याची ज्या प्रकारे चिरफाड बरं का उद्ध्वस्त केला जातोय रोज, आणि भारतीय जनता पक्षाचे लोक, त्यांनी स्वतःला प्रश्न विचारावा की माझ्या पक्षाचे लोक मला गृहमंत्री मानतात की नाहीत, राज्यात कायदा सुव्यवस्था, लॉ अँड ऑर्डर वगैरे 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 आहे की नाही, हे त्यांनी स्वतःला विचारावं आणि मग दुसऱ्यांना ज्ञान द्यावं.
सोनिया गांधी यांनी काल एक लेटर लिहिलं होतं, त्याच्यामध्ये त्यांनी एज्युकेशन सिस्टम
सर, Maharashtra नवनिर्माण सेना पुन्हा जागृत झालेली आहे. Maharashtra नवनिर्माण सेना पुन्हा जागृत झाली आहे. त्यांनी म्हटलंय की आता मराठी भाषेत जर काम होत असेल चांगल्या.
बघा, त्याच्यावरती माझं काल वक्तव्य झालेलं आहे सकाळी, आम्ही बोललेलो आहोत काल. मुंबई फार जागरूक आहे या बाबतीवर.
हां.
ठीक आहे ना, मराठीविषयी त्यांनी एक भूमिका घेतली आहे. लोकसभेला त्यांनी हिंदुत्वाची भूमिका घेतली होती, विधानसभेला अजून एक भूमिका घेतली आहे. त्यांचा पक्ष हा भारतीय जनता पक्षाचा मित्रपक्ष आहे, खास करून Devendra Fadnavis यांचा मित्रपक्ष आहे. त्याच्यामुळे फडणवीसांना कोणत्या भूमिका हव्यात पुढल्या काळात त्यानुसार ते घेत असतात, हा त्यांचा प्रश्न आहे.
कुणाल कामराचा जो शो झाला होता 2 फेब्रुवारीला सर, प्रेक्षकांनाही आता पोलिसांकडनं समन्स पाठवण्यात आले आहेत, प्रेक्षकांचे जबाब नोंदवले जात आहेत.
मूर्ख आहे ते, कायद्याला गाढव समजत आहे आणि कायद्याचा गैरवापर करताय. अशा पद्धतीनं या देशामध्ये कोणत्याही प्रकारे अभिव्यक्ती स्वातंत्र्य राहणारच नाही. तुम्ही प्रेक्षकांना गुन्हेगार ठरवताय. कोणता कायदा या Maharashtra मध्ये काय आहे? आणीबाणीपेक्षा भयंकर आहे. इंदिरा गांधींची आणीबाणी यांच्यापेक्षा 100 पट उत्तम होती. अशा प्रकारचा सगळा कारभार Maharashtra त सुरू आहे. आणि हे म्हणे आणीबाणी विरुद्ध लढले, भंपक आणि बोगस लोक आणीबाणी विरुद्ध लढले, सेन्सॉरशिप विरुद्ध लढले. इंदिराजींच्या काळामध्ये चित्रपट बघायला गेलेल्या लोकांना अटका होत नव्हत्या.
आज सर मुंबईमध्ये सेना भवनात बैठक होते तुमच्या पक्षाची, काय
सर, सोनिया गांधी यांनी द हिंदूला एक लिहिले.
आज मंगळवार आहे आणि साधारण मंगळवारी तुम्ही माहिती घ्या, तुम्ही खूप दिल्लीत लांब आहात, खूप लांब राहतात दिल्लीत. सेना भवनाकडे पाहू नका इतक्या लांबून, आतमध्ये बरंच काय काय चालत असतं. Shiv sena भवनामध्ये दर मंगळवारी नेत्यांची बैठक होत असते. आम्ही इथे असल्यामुळे आम्ही त्या बैठकीला आज जाऊ शकत नाही, पार्लमेंट असल्यामुळे.
सर, सोनिया गांधी यांनी काल लेख लिहिला, त्यांनी म्हटलेलं एक शिक्षण संस्थेमध्ये
चला, हिंदी में क्या है?
नहीं नहीं, Hindi
Sir,
बदल केले जात आहेत,
नहीं सर, delimitation
sir,
RSS याच्यावरती हे केलेलं आहे.
वक्फ बोर्ड आणि डिलिमिटेशन.
हाँ, तो क्या है?
डिलिमिटेशन.
वक्फ बोर्डचं बिल आणलं जाणार आहे आणि त्या संदर्भात सांगितलेलं आहे की किरण रिजिजू असं म्हटलेत की
अब आल्यावर बोलू ना. बिल आलंय का?
लोकांना भ्रमित केलं जात आहे.
नाही, उद्या आणलं जाणार
सर, इतक्या
आणू द्या ना.
असं.
विरोधानंतर पण उद्या टेबल केलं जाणार आहे, सोर्सेस कडून कळलंय आणि.
Congress नं बैठक बोलावली उद्या मोठी सगळ्या खासदारांची.
बघा, येऊ द्या. खरं म्हणजे ह्याच्यावरती नितीश कुमार, चंद्राबाबू नायडू, चिराग पासवान, अपना दल हे जे या सरकारमधले मित्रपक्ष आहेत मोदींचे, त्यांनी आपली भूमिका आधी जाहीर केली पाहिजे. जनता दल.
Zee 24 taas.